सोन्या, आणलं नाही ते पिंकीले घरी? पुष्पा काकू, मी सगळ्या इकडे पाहिलं, छकुलीच्या घरी, त्या ममतीच्या घरी, सगळ्याच्या घरी पाहिलं, दिसलीच नाही मला पिंकी. काकू, कुठे गेली काकू? सोन्या, सोन्या, मला आता भेव लागून राहिला सोन्या, माझ्या धगधग जे करून राहिला सोन्या. मै पिंकी कुठे गेली, कुठे गेली? काकू, मग तुम्ही हा कोणी म्हटलं मोबाईल देतो म्हणून, मग पिंकी कुठे नसती गेली? सोन्या, तुला अक्कल आहे काय? एवढीशी पोरगी आणि तिला मोबाईल कुठून देऊ मी घेऊन? आमची तर खायची सोय नाही आणि मोबाईल देऊ तिले? तुला सांगतो सोन्या, मी तुमच्यासोबत रोज पिंकी बिघडून राहिली दिवसांदिवस, तिची जिद्द वाढत चालली आणि तिच्या मला मागण्या बी आताच दे, आताच दे, लय जिदपणा करून राहिली पिंकी. बाबा काय तर मी तर चाललो घरी, मला आई वाट पाहत अशीन. पिंकी कुठे गेली पिंकी? पिंकी ये ना पिंकी घरी लवकर, ते बाबाही नाहीत घरी, मला मारतीन पिंकी अजून. सोने, सोने थांबणार आहे सोने, अ सोने. पुष्पा काकू, तुम्ही तर मलाच बोलून राहिले, मी थांबून राहिलो होतो, त्याच्याने बिघडली म्हणता पिंकी. मी म्हटलं का तिले त्याला आईले मोबाईल माग म्हणून? पिंकी बेटा, तू किती जिद पुरी करू पिंकी बेटा, मी एवढी समजदार पोरगी, तू मोबाईलचं नान धरून बसली. सोने, एक काम करशील काय? तू पिंकीला पाहायला जाय आणि तिले काय म्हणा, हा म्हणा तू आई मोबाईल घेऊन देते. नाही रे बा नाही, मी खोटं नाही बोलत. पिंकी मग मलाच म्हणेन, तुम्हाला माहित आहे पिंकी किती जिद्दीला आहे तर. मी चाललो घरी आणि काकू दिसली ना तुम्हाला सांगायला येईन मी. चल मी आता लढणं बंद करतो, शांताबाईच्या घरी जातो, शांताबाईला सांगतो पिंकी गेली म्हणून, कुठे गेली तर घरीच नाही आली सकाळपासून. शांताबाई काही ना काही हातभार लावीन मला. सविता, तू बी चल ना मग, त्या पसंतीनच घेणार राख्या. हा बाई, आली आली. शांती, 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 रागा नको भरू शांती. शांती, पप्पू आला जेलातून सुटून. शांती, आज तर लय खुश आहे आम्ही शांती. हलकटल्या मनाचा माणूस, आपण बोलत नाही तरी मना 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 मनात बोलत राहते. शांती, मी खूप खुश आहे आज शांती. बल्ले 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 बल्ले. जा ना मग, तर ती खुशी मनाव ना चांगली. अति काय आले तुम्ही खुशी दाखवायसाठी, आम्हाला नाही खुशी, जा तुम्ही. नाही नाही शांती, बाबा बाबा बाबा, तसं नको करू. नवऱ्याची खुशीतच बायकोची खुशी असते शांती. माय बाई वो, तुला समजलंच नाही का अजून? मी खुश तर तू खुश शांती.
म्हणजे मन नाही काय? मी काय मातीची बनेल काय? तुम्ही खुश तर मी खुश. मला भावना नाहीत काय? माया भावना दुखावल्या तरी मी खुश होऊ काय? तुम्ही मला कोर्टानं घटस्फोट देता ना? द्या ना मग, मी वाटच पाहून राहिली तुमची. शांती, रागा रागात बोललो शांती मी, आता नाही बोलत शांती. आता माझा भासा घरी आला शांती. तूच सांग, माझ्या भासा जेलात टाकला ते राग येणार नाही काय मला? आता मला झाबरूला टाकू दे बरं जेलांनी. कशी करशील तू? फळफळ फळफळ करशील शांती मासेसारखी. जाऊ दे ना शांती, रक्षाबंधन आहे ना आता. शकुनाबाई मग राखी बांधायला येईन, तू झाबरूला राखी बांधायला जाशील. असं कर शांती, आपल्याच घरी कार्यक्रम कर मोठा. सहायले पुरणाच्या पोळीचं जेवण कर, आण किराणा देतो आणून मी. मस्त कार्यक्रम करू आपण रक्षाबंधनचा. अरे कार्यक्रम म्हटलं आणि शांती डायरेक्ट घराच्या बाहेरच पळाली. कार्यक्रम तर आवडतात शांती तुले बापा. आई चला आई मग. अरे आई गेले काय? सविता कुठे चालले तुम्ही? राख्या आणायला चालल्या काय? बरोबर आहे, किराणा पाहिजे, राख्या पाहिजेत. जा जा. सविता, तुम्हाला एक खुशी गोष्ट सांगतो ना मी. जा ना तुमच्या अकाउंटमध्ये पैसे दिले ना, जाय जाय, सरकारी पैसे आले ना, 3000 तुझे आले, 3000 त्या सासूचे आले. मस्त आपण रक्षाबंधन साजरे करू. शांती नाही नाही सविता जातो ना बाबा. घरांच्या खर्चासाठी नाही दिले सरकारनं पैसे, आमच्या खर्चासाठी दिले. म्हणजे तुम्ही काय म्हणता, आम्हाला किराणा आण त्या पैशानं, आम्ही अजिबात आणणार नाही. शांती कुठे गेली काय माहीत, बँकेत गेली वाटते पैसे काढायसाठी. उद्या रक्षाबंधन आहे तर. हो गड्या, बँकेने पैसे आले असतील, पण आई तो चालल्या गेल्या. थांब, आईले फोन करतो. हॅलो आई, कुठे आहे तुम्ही? सविता आली का तू? ये ना मग, ये. मी सविता काकूच्या घरापाशी उभी आहे. तू आली की मला फोन करतो. आलीच मी. हा हा ठीक आहे आई, येतो मी. चला आता मस्त राख्याची खरेदी करू, रक्षाबंधन आहे उद्या. एखादी बर्फी नाही तर पेढे हे घेऊन येऊ, गोड आयटम.
सोन्याच कुठे गेला काय माहित, किती वेळची वाट पाहून राहिली.
अरे बापरे, आई आहे बाय.
सोन्या.
आई आई कल्ला नको करू, तुला सांगतो पहिले मी.
तू काय म्हणस मला सोन्या, अभ्यास करायला बसतो आणि अभ्यास करता करता कुठे चाट मारली? कोण असे धंदे करतो तू? ते बाबा आले की तुला झोपायला देईन चांगलं मी, लक्षात ठेव.
आई आई तू माझी गोष्ट ऐक पहिले. आई आई पिंकी घरीच नाही आई. पिंकी तिच्या आईली मोबाईल मागत जाय, तिच्या आईनं नाही म्हटलं. काय माहित कुठे गेली सकाळपासून. पुष्पा काकू लवू लवू बेहाल झाली आई.
सोन्या, खरंच काय?
आई, मी खोटं सांगू राहिलो काय? आई, खरंच आई. काय नाही सोने, कुठे चालला रे? सोन्याची माय, काय झालं? शांता काकू, तुमच्या घरी आली काय पिंकी? नाही, आता मी बाहेर आली, अर्धा घंटा झाला, आता घरी गेली असेल तर माहित नाही. कोण रे सोने? माहिती आहे, माहिती आहे शांता काकू, पिंकी तिच्या आईले मोबाईल मागून राहिली. तिच्या आईने नाही म्हटलं की नाही, पिंकी गायबच होऊन गेली, कुठे गेली माहीतच नाही. पुष्पा काकू लढून राहिली आणि पुष्पा काकू तर म्हणे मी शांताबाईच्या घरी चालली, आली नाही का तुमच्या घरी? असे करतात लेकरं, जेवढे जेवढे सूट दिली तेव्हा तेव्हा डोक्यावर बसतात. सोन्या, पाहून घे.
हा शांताबाई, बरोबर आहे तुझं. सोन्याला बी चांगलं झोडपा लागते, तोही लय वाया चालला दिवसेंदिवस.
आई, झालं, येऊन जाऊन मायावर, येऊन जाऊन मायावर. मी सांगून तर सांगून राहिलो तुम्हाला. चाललो मी घरात आता, कुठे बी जावं पिंकी, मी पाहू बी लागत नाही तिच्या आईले. सोन्या, नाही रे सोन्या, पाहू लाग रे सोन्या. काही नाही, मला आई म्हणते तुला झोपतो म्हणते, ते बाबा आले की चाललो मी.
नाही ना शांताबाई, लय वाया चाललं ना ते पोट्ट, खरंच वाया चाललं. त्याचे बाबा आले की चांगलं झोडपायला लावतो मी आता. अभ्यास करता करता उठून पाहिजे.
चल सोन्याची माय, येतो मी. मग सून वाटतात अशी राख्या आणायला चालली मी.
काय हो माय, कुठे गेली अशी ना पिंकी? सोन्या जाणार आहे पाहू लागणार सोन्या, थांब आता. अ सोन्या.
अरे मनीषा बेटा, तू कधी आली?
बाबा, तुम्ही तर 8 दिवसापासून घरी नाही म्हणतात, आई सांगत होती.
हो मनीषा, कामाशीर गेलो होतो मी. कशी आहेस मनीषा, खुश आहेस ना? चला आता मस्त आपण गप्पा मारू. फ्रेश होऊन येतो मी. मनीषाला भेटच नाही किती दिवसापासून. आलो आलो.
आता बाबाला काहीच माहित नाही. आता बाबाला कसं काय सांगू मी? नाही नाही, आले आल्या नाही सांगत बाबाला मी. उद्या सांगेन, उद्या. जमलं तर रात्री देईन सांगून, आता नाही सांगता येत. मनीषा, ते बाबा आले ना? हा बाई, आताच आले. तुला काय राग आला मनीषा? काही नाही, म्हटलं आई तू बाबाला सांगितलं असेल, बाबाला काहीच माहित नाही वाटते. मनीषा, त्या बाबाला टेन्शन येते, बिमार गिमार पडून अजून काही सांगू नको. आणि तुला सांगायचं तर काहीच नाही मनीषा, चलतेच आहे असं.
काय चालते ते मनीषा? चल ये. मनीषा, तू नाराज वाटून राहिली?
नाही नाही, तसं काही नाही बाबा, आत्ताच आम्ही कामधंदे केले. बाबा, तुमची तब्येत चांगली आहे?
पोरी, आमची चिंता नको करू तू आता. आता उद्याचं रक्षाबंधन, जवळ येतील ना उद्या. सकू मस्त, सविता, सविताच्या पाहुणा, मनीषा, जवळ बुवा, सगळेले पाहुणचार कर. पगार झाला माय आज.
हो मनीषाचे बाबा, तुम्ही म्हणसान तसं.
मनीषा बेटा.
मनीषाचे बाबा, नवीन नवीन लग्न झालं, तिला आता गमून नाही राहिलं घरी.
मग सोबत नाही आले का दोघ जण?
नाही ना, तुम्ही एक काम करजा, जवळ बाले फोन लावून दे जा, उद्या जेवण करायसाठी या म्हणून. सासराचा मान पाहिजेच असते जवळ माणसाले.
ठीक आहे, लावून देईन.
अरे बापरे, अशी माय नसो दुश्मनासारखी. मी जात नाही म्हणतो तरी मला जबरदस्तीनं करून राहिली. शांताबाई आहे का घरी? शांताबाई.
कोण आहे? या घरात या. शांताराम भाऊ, कुठे गेली शांताबाई? सविताबाई, उद्या आमच्या घरी जेवणाचा कार्यक्रम आहे, रक्षाबंधन आहे तर शकुनाबाईले रिंकू झाबरू ये जो तू बी येशील तर. शांती गेली वाटते बँकेंदी. 3000 रुपये आले म्हणते ना सरकारचे, माहित नाही का सविताबाई तुले? जाऊन पाय बँकेंदी, जाऊन पाय, एंट्री मारून ये. लाडली योजनेचे आले ना 3-3 हजार.
शांताराम भाऊ, अहो माय बाई, खरंच काय? मला माहीतच नव्हतं. माय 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 माय, 3000 आले म्हणते. चला मग आता आता रक्षाबंधन आपली मजेत.
पण घे, सविताबाई किती खुश झाली. शांतीला तर सांगशील तर शांती कानात बी घेत नाही गोष्ट.
शांताराम भाऊ, शांताबाईला सांगजा मी उद्या जेवण करायला येतो बरं. पाहुणचार आहे म्हणता ना सगळे. मा हिसा पाळजा पण तुम्ही.
हा सविताबाई, ये जो ये जो, हिसाच खाली पाहा लागते. जेव्हाच्या टायमावर आली बरोबर की बसलं पंक्तींदी. जाई ये. अरे सविताताई, शांता काकू राख्या खरेदीसाठी चालल्या वाटते. हो बबली. सुषमा आली का राख्या घेऊन?
हो शांताबाई, आली ना. शांताबाई, एवढे दुकानं लागले, एवढ्या मस्त राख्या आल्या, खूपच चांगल्या. माझ्या सुनीने घेतल्या बाई, माझ्या सुनीच्या पसंतीच्या.
बरं झालं, त्यासाठी त्यांना सुनीले बी आणलं बाई. बरं म्हटलं आपापल्या पसंतीने होऊन जातात. बबली काय म्हणते ओबी ओजस, बसतात की त्रास देतात? नाही नाही सविताताई, बसतात बसतात, शांत पुरात तुमचे, तुमच्यासारखे. आई पहा बरं कोणाचा फोन होय? मनीषाचा होय काय? हा सविता, थांब पाहतो. हॅलो हॅलो, कोण? अरे रिंकू, बोल बोल रिंकू. रिंकू येऊन राहिली ना तू?
आई, मी आजच येऊन राहिली.
अरे बापरे, आज येऊन राहिली काय? ये ना मग, ये ये.
आई, अर्ध्या घंट्याने पोचतो मी. मनीष ड्युटीवर चालता चालता मला सोडून देतात आई. आलीच मी अर्ध्या घंट्यात.
ठीक आहे रिंकू, ये मग, ठेवतो.
आई, कोणाचा होता फोन? सविता, रिंकूचा फोन होता. रिंकू मध्ये अर्ध्या घंट्याने येऊन राहिली. तू एक काम कर ना मग, तू जा ना राख्या आणायले, मी घरी जातो. कोण किती जवळ बुवा येतील, रिंकू येईन, दरवाजे बंद दिसतील, कोणी दिसणार नाही घरात, चांगलं नाही वाटणार. जवळ माणूस येऊन राहिला, मी जातो ना घरी मग. आई, एक काम करा तुम्ही, राख्या तुम्हीच घेऊन या, मी जातो घरी, लेकरं बी पाहतो आणि कामही करतो. त्या मतानं सविता जाय मग. हे घे आई थैली.
चल सविता मग आमच्यासोबत.
हा सुषमा, जा तुम्ही घरी. आता काय करतो, रिंकू येऊन राहिली, जवई बा येऊन राहिले, चांगलं नाही वाटत. मी बी आणतो ना राख्या चांगल्याच. चल बबली.
चल शांताबाई, येतो मग मी. शांताबाई, चल घे राख्या, सांग कोणत्या कोणत्या पाहिजेत.
हा संपत भाऊ, आता तर मी अजिबात कंजूशी नाही करणार, कारण की सरकारनंच मला 3000 रुपये दिले. आता तर माझ्या झाबरूसाठी डायमंडची राखी घेईन मी.
शांताबाई, डायमंड?
नाही ना बापा, हे कोणती स्टिकरची, काय म्हणतात त्याला, स्टोनची, आपल्यासाठी तेच डायमंड आहेत.
दाखवतो मग मी, एकदम चांगला राख्या दाखवतो. थांबा शांताबाई.
आता तर पैसेही आहेत, वेळही आहे, मस्त सवितासाठी बी डायमंडची, नाही नाही, स्टोनची राखी घेतो. चल, हा काही धामला दाखवून नाही राहिला, बसेल तर बसेलच आहे.
अरे शांताबाई, शांताबाई.
येतो येतो. अति बी राख्या चांगल्या दिसून राहिल्या. पाहू काय, ओळखीचाही माणूस आहे.
अरे शांताबाई, बोल, किती डझन देऊ?
हो हो, सांगतो सांगतो.
कायच करू आता? आता बाबाले कसं सांगू मी? आईनं सांगायला पाहिजे बाबाले. आईले असं वाटते तिथेच आम्ही गेलीच पाहिजे. मी बरोबर ओळखलं आईच्या मनातलं. पण मी अजिबात इच्छा नाही जायची, अजिबात नाही.
मनीषा कुठे गेली मनीषा?
आली आली वाटते आई. येऊ दे आई, आली तर आईले सांगतोच मी. मनीषा, तुला मी सगळ्या घरात पाहून राहिली आणि काय करू राहिली तू बाहेर? चल ना. पण ते बाबा म्हणतात ना, उद्या म्हणतात जवाईले पाहुणचार कायचा करतं. चल चल मनीषा चल. मनीषा, हे काय होय? बाहेर येऊन रडून राहिली तू, काऊन रडून राहिली सांग. आई, तुला सांगितलं, तुला सांगितलं मी जात नाही म्हणत होते सांग, आणि तू बाबाला काहीच सांगून नाही राहिली. मनीषा, लक्षात ठेव, त्या बाबाची तब्येत लवकर खराब होते, अटॅकून मरून जातील. मग काय करशील तू? सांग पहिले मला, मला विधवा करून सोडशील काय? नाही नाही आई, असं काही काही बोलू नको. तुले त्या बाबाच्या खातीर तुले जास लागेल मनीषा. सुरुवातीला असं असतेच एक लेकरू होईपर्यंत. एक लेकरू झालं की तूच पाय किती सुखात पडशील. आम्ही याच्यापेक्षा दुःख भोगलं मनीषा, आणि तिथं तुले काहीच दुःख नाही आहे, लक्षात ठेवतो. आणि हा विचार मनात नको आणू की मी जात नाही म्हणून. आज म्हटलं तर म्हटलं, उद्या असं बोलू नको. आणि चल होय घरात, पाहुणचार करू कोणता करावा लागते तर लवकर सुचव. आणि त्या बाबाला मी किराणा आणायला लावतो. लक्षात ठेव, हे लढणं आणि पडणं ह्या गोष्टी बंद करतो.
त्या शांताबाईला बी सांगतो मी दोन गोष्टी, कसं तिनं जवायला जेलात टाकलं ना, सांगतो म्हणा तुले. अरे देवा, माझ्या जठानीनं काहीतरी खाऊ घातलं माझ्या आईले. नाही नाही, काहीतरी करणी केली वाटते त्याच्या इकडून बोलायची. मग आई पहिले अशी नव्हती, माया किती लाड करत जाय. नाही नाही देवा, आता तर डायरेक्ट म्हणते बाबा मरतील. नाही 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 नाही, हे पाप मी डोक्यावर घेत नाही बापा. त्यासाठी मला किती कष्ट करावं लागले मी सहन करीन. नाही नाही नाही, जाऊ दे आता, मेल्यात ना जित्यात. चल आता सांगतो आईले बाबाले चांगले बोलतो, आईले बी म्हणतो एवढे चांगले चांगले पोरं आले केले नाहीत, मला आई बाबा जे करतील ते करू. जाऊ दे आता, नशीबच समजीन मी, माझ्या नशिबातच असं झालं, बापाच्या खातीर मायच्या खातीर.
मनीषा
आली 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 आई.
अरे संपत दादा.
शांताबाई आली? सांग ना किती डझन राख्या देऊ?
अरे संपत दादा, मला लय मोठ्या राख्या पाहिजेत. आता तर मला पैसे झाले, 5 डझन राख्या दे मला. लय मोठे भाऊ आहेत. पण घे मंडळी, माया भावाईले माया बहिणीले सगळेले राखी पाठवतो मी. खूप मोठ्या राख्या घेऊ आपण. आता पैसे बी आहेत. फक्त तुम्ही शांताबाईले व्हिडिओ पूर्ण पाहून चॅनल सबस्क्राईब करा बस. शांताबाईला दुसरं काहीच नाही पाहिजे. आणि मला माहीत आहे माझे बहीण भाऊ असं करतील म्हणून. चला मग आता आपण राखीची खरेदी करू. दे ना, काढल्याच नाही की अजून? काढा काढा आणि चांगल्या स्टोनच्या राख्या काढा तुम्ही.
हो शांताबाई, 2 मिनिटं फक्त. जमला आता. मी जशी प्लॅनिंग केली तशी प्लॅनिंग चालू आहे. मनीषाले म्हणा घे तू आता, तुले शेवटपर्यंत मला मान द्यायला लागेन आणि जठानीले मानास लागेन तुले. पप्पू, सुलोचना कुठं गेला पप्पू? आई मी आवाज देऊन आली त्याले, कुठं गेली तर? तुले सांगू सुलोचना, मला शांतीचा एवढा राग येऊन राहिला ना, मला तिच्या घरी बी जायला इच्छा नाही येऊन राहिली. नाही नाही, मी जातच नाही तिच्या घरी. आई साधं सोपी आहे, त्याच्या घरी नका जाऊ तुम्ही, पण ते शांताराम मामा तर आपल्या घरी येऊ शकतात ना, तेले बोलवा तुम्ही आपल्या घरी, आपण त्याला पुरणाच्या पोळीचं जेवण करू. बोलवा आई, बोलवा. दरवर्षी मी शांतारामच्या घरी जाऊ. नाही नाही, आता नाही जात. आई मी स्वयंपाकाची तयारी करतो, किराणा काय काय पाहिजे काय काय नाही, आपल्याच घरी बोलवा, मस्त मज्जा येईल आई. पाहतो मग मी, पाहता काय आई, पण घ्या मग शांताबाईची किती जिवारी. सुलोचनाशी पंगा घेते काय? पप्पू, पप्पू हे काय होय? आई आई लवकर या, लवकर या आई.
आली आली.
पप्पू कोणाचा खून करून राहिले तुम्ही? काय झालं मनीष? अरे पप्पू, आई पाहि ना, आई चाकू घेऊन चालली, आई खून करतो म्हणतात. कोणाचा करतात विचारा बरं.
आई तुम्ही बोलू नका मला दोघी जणी, मग काम मला करू द्या. मी लय परेशान आहे आई, मै नावाची बदनामी केली सगळी.
शांतीनं ना नावाची बदनामी केलीस, पण तू असं नको करू पप्पू.
आई तू बोलू नको आता.
रक्षाबंधनचं आठवणच राहीन जिंदगीभर.
पप्पू, पप्पू, सुलोचना, शंकरले फोन कर, शंकरले फोन कर लवकर. हा हा आई, आता माय बाई मॅट झालं काय वा?
सविता
कुठे गेली सविता?
आता तर होती.
आली आली.
काय झालं रोशनीजी बाबा? सविता, तू म्हणत ना राखी आणतो म्हणून, झालं मग बँकेत दे पैसे आले असतील ना. रोशनीजी बाबा, आजचा रविवार आहे, आज बँक कुठे उघडी? सध्याची देऊन द्या तुम्ही मला, मग माझे आले की तुम्हाला वापस करेन मी. आता भुलून जाय पैसे ले. पाय ओ रोशनीजी बाबा.
बरं मी काही फोन लावत नाही शंकरले, शांती नावाचा किस्साच खतम होऊन जाते. बरं म्हणा पप्पू, करून टाक खून. सुलोचनाच्या अंगावर हात घातला ना नवऱ्यानं ना, आजपर्यंत कोणा अंगावर हात नाही घातला, आणि शांतीने मला चापट मारली ना. सुलोचना, सुलोचना, हा हा आली आली आई. बरं शांतीचा बदला घेतला जाईल.
आई किती वेळच्या गेले मार्केटले, अजून पत्ता नाही, आणि रिंकूताई बी नाही आले. माझा तर डोळा फळफळ करून राहिला, काय होते काय नाही बापा. कोणीच नाही घरी. नाही नाही, मा कोण काय नाही, जीव धडधड धडधड करून राहिला. अरे कोणाचा आवाज येणार लढायचा? हे तर पिंकी होय. पिंकी, ओ पिंकी, इकडे इकडे लवकर. काय झालं शांता काकू? तू लढून कोण राहिली? काय झालं तुले? काही नाही झालं. अ पिंकी, काय झालं वा? मस्ती केली वाटते, आईनं मारलं. चल आता सविताला दाखवतो राख्या. सविताई म्हणेन, आई खूप चांगल्या राख्या आणल्या तुम्ही.
थांब म्हणा आता. शांता मामी, तू उद्याचं रक्षाबंधनच ना पाहिशीन, नाही तुया मर्डर करून टाकीन. या नाचा पप्पू नको म्हणू, तुया नावाची बदनामी केली सगळी. अरे लेकाची.
शांताबाई, शांताबाई, त्या मागं कोणतरी चाकू घेऊन आलं होतं शांताबाई. त्या जीवाला धोका आहे शांताबाई, तुला सांगतो मी. अहो माय बाई, कोण आहे व?
कोण आहे रे? काय म्हणते सविता, काही समजत नाही.
शांताबाई, त्या मागं कोणतरी आलं होतं चाकू घेऊन, मला दिसलं ना, माणूस होता माणूस. शांताबाई, तुझ्या कोणीतरी खून करते शांताबाई. शांताबाई, आज मी तुझ्या जीव वाचवला शांताबाई, पण तुझ्या जीव धोक्यात आहे शांताबाई. ओ my, ये रे, कोण आहे तर लेकाचे लेका, ये रे.
सविता, तू काही टेन्शन नको घेऊ, आपण काही कोणाचा दुश्मन नाही आहे, कोणी आपला खून करेन.
शांताबाई, ऐकलं शांताबाई?
हाय ना मंडळी, शांताबाई कोणाची दुश्मन नाही आहे. शांताबाई उद्या राखी बांधायला लागते झाबरूले. आता मस्त घरी गेली की काही ना काही पेढे, काही घरी मिठाई तयार करतो भावासाठी आणि तुम्हाला पण पाठवतो. शांताबाई सगळे घरपोच एक एक पेढीचा डबा पाठवते. हं? तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा. बाबा आता माझा जीव घेते म्हणते कोणी, कोणाला फायदा होत असेल माझा जीव घेतल्यानं, काही सांगता नाही येत. देव करीन ते विन, ते म्हणतात ना देव तारी त्याला कोण मारी. पाहू मग आता उद्याच्या भागात रक्षाबंधन आहे, आता राखी बांधा लागेल भावाले की मरण येईन, काही सांगता नाही येत. त्यासाठी तुमची साथ पाहिजे बा शांताबाईले. तुमची साथ असली ना शांताबाईचं कोणीच वाकडं करणार नाही. चला मग द्या चॅनल Subscribe करून, भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या, रक्षाबंधनचा कार्यक्रम साजरा करा. रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून.